उमरखेड येथे विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी उत्साहात साजरी. गौतमी पाटील ठरली आकर्षण. उमरखेड विदर्भातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन जिल्हा परिषद मैदानात करण्यात आले. प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यमंत्री प्रतापसिंह पटेल, मध्य प्रदेश, आमदार संदीप धुर्वे, आमदार नामदेव ससाणे, जिल्हा समन्वयक नितीन भुतडा हे होते. दहीहंडीसाठी रोख रक्कम 7,77,707 रुपये ही ठेवण्यात आली होती. या दहीहंडीसाठी 4 पथके बोलवण्यात आली होती. तसेच या दहीहंडीचे विशेष प्रमुख गौतमी पाटील ह्या आल्या होत्या. यांनी आपल्या नृत्याने सर्वांनाच वेड लावले होते. प्रेक्षक त्यांच्या गाण्यावर बेभान होऊन थिरकत होते. तसेच चारही दहीहंडी पथकाने सलामीला दहीहंडीपर्यंत मानवी थराची सलामी दिल्याने चौघांच्या हस्ते दहीहंडी फोडली. दहीहंडी रक्कम सर्वांना समान वितरित करण्यात आली. या दहीहंडीचे आयोजन नितीन भुतडा मित्रमंडळ यांनी केले. या दहीहंडीला महिला व पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दहीहंडीला पोलिसांचा चोख बंदोबस्त होता.
माननीय श्री कल्याणसिंहजी पटेल यांच्या हस्ते दहीहंडी फुटलेली आहे. सगळ्यांना विनंती करेल टाळ्यांच्या गजरात आपल्या सगळ्यांना यांचे स्वागत आणि टाळ्या होऊ द्या.